जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला माहित आहे की मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आणि त्याच्यावर विभिन्न प्रकारची कारवाई गुन्हा दाखल असेल या आपले प्रतिमादात्मक कारवाई असेल ते मागचे एक दीड वर्ष मध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये कारवाईंची संख्या जे आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई या जळगाव जिल्ह्यात झालेल्या परंतु या या सगळ्या प्रकारचे कारवाई करताना आपले विभिन जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे मागच्या वर्षी सात अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला त्याच्यामध्ये अपर जिल्हा जन दंड अधिकारी महोदय पण होते आणि आज एक दुर्दैव घटना घडली ज्याच्यामध्ये तहसीलदारांच्या वाहनावर एक वाळू माफिया ज्यावेळी ते वाळू घेऊन जात होते आणि आपली जी पूर्ण टीम आहे देशाच्या धरोहरला वाचवण्यासाठी आपले जीवा म्हणजे आपल्या जीवावर खेळताना त्यांनी ज्यावेळेला त्या ठिकाणी कारवाई करायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा ते ना थांबता त्यांनी गाडी काढायला प्रयत्न केली आणि या काढताना त्यांनी आपल्या गाडीला धक्का मारला आणि या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपलं सगळे जे अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात आणला तर प्रकारे कारवाई झालेला आहे याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे तहसीलदार जळगाव त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि या यामध्ये प्रत्येक प्रकारचे शोध यामध्ये घेण्यात येणार आहे आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे जो विरुद्ध जो आपली कारवाई आहे ते आपण सतत त्याने चालू ठेवणार आहे की देशाची जो धरोहर आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का बसू नये त्याबरोबर आपली जो शासकीय महसूल आहे याच्या माध्यमातून जो गोन जो महसूल आहे झिरो एट फाय थ्री त्याच्यामध्ये शंभर टक्के मागच्या वर्षी पण एक सो पंधरा टक्के वसुली झाली होती त्याच्यापेक्षा जास्त वसुली यावर्षी आपल्याला करायची आहे आणि आपण ते करणार आहे आणि कारवाईमध्ये पण आपण थांब थांबणार नाही क्योंकि ये असामाजिक तत्त्व जो आहे जी यांच्यावर आपण कारवाई केलं नाही तो ते विभिन्न इतर प्रकारचे क्राईममध्ये इ इतर प्रकारचे गुन्हागारीमध्ये ते पुढे येतात आणि गुन्हागारीच्या डरच्या वातावरण या जल जळगाव जिल्ह्यामध्ये ते निर्माण करतात या ठिकाणी आपण खूप मेहनत करून पोलीस विभागाच्या माध्यमातून खूप मेहनत करून गुन्हागारी कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या गुन्हागारांवर यदी आपण कारवाई नाही केला धैर्य नाही दाखवलं हिंमत नाही दाखवला तो या या सगळ्या गोष्टी आणि याच्या थेट तोटा समाजाला होणार आहे माझी सर्वांना विनंती येई राहील की आपण ज्यावेळ कुठलंही बांधकाम करत असेल घरचं बांधकाम असेल या कुठलंही सामाजिक धार्मिक स्थलचं बांधकाम असेल तर या सगळ्या बांधकाम करताना माझी आपल्याला विनंती राहील की आपण काळजी घ्या की आपण चोरीच्या वाळू किंवा आपल्या देशाची धरोहर आहे चोरी त्या चोरीच्या वाळू आपण त्या ठिकाणी वापरत नाही याबद्दल आपण लक्षात घ्या हे तहसीलदारचा वाहन होता जो एक पथकच्या माध्यमातून त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये ना विभिन्न ठिकाणी जो आपलं ये आहे गॉन खनिजचे जो निधी आहे त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे पथक या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी तलाठी आणि ते सगळे लोक विभिन्न विभिन्न दिवस विभिन्न वेळमध्ये ते पथक जवळपास चोवीस तास चालू असतो दिवस रात चालू असतो प्रत्येक तालुकामध्ये हे सगळे पथक चालू असतो आणि ज्यावेळी वाळूची चोरी आणि तस्करीची तक्रार असेल या वाळूची चोरीची प्रमाण वाढलेलं असतं तर त्या टाईममध्ये पथकांची संख्या पण आपण वाढून घेतो आहे तर हे पथकवर हल्ला झाली आणि आपण यापुढे याच्यामध्ये आपण प्रयत्न दोन गोष्टीच्या मी आज सूचित केलेलं आहे की एक डॅश कॅम्प प्रत्येक वाहनमध्ये आपण लावणार आहे त्याच्यामुळे जो काही कारवाई झाली त्याच्याबद्दल आपल्याला डायरेक्ट एव्हिडेन्स त्याबद्दल आपल्याला मिळून जाईल विथ ऑडिओ डॅश कॅम्प आपण लावणार आहे आणि दुस दुसरं आहे की महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स जी डिप्लॉयमेंटचा एक प्रस्ताव आपण मागच्या वर्षी पाठवला होता ते शेवटी मंजूर झालेला होता शासनाकडून आणि त्याची डिप्लॉयमेंटसाठी आपण आता पत्र दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर जसे आपल्याला त्यांचे आर्म्ड सिपाई म्हणजे शस्त्रधारक सिपाई आपल्याला महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे मिळेल ते पण आपण त्या ठिकाणी उभं करणार बघायला गेलं असं सातत्याने आपण सांगितलं अनेक वाहनांवर धडक कार होत असते महसूल कर्मचारी जखमी होतात पण मात्र महसूल कर्मचारी दरवेळेस स्वतःच कारवायला जातात पोलिसांची मदत का घेत नाही कुठेतरी पोलिसांची मदत घेण्यामध्ये महसूल कर्मचाऱ्यांचा आधार वाटतो आपल्याला नाही याच्यामध्ये तीन विभागाला अधिकार आहे याच्यावर कारवाई करण्याची आर टी ओ विभाग जो मोटर व्हेकल ॲक्ट अंतर्गत कारवाई करतात क्योंकि हे सगळे जो वाहन आहे ते म्हणजे नियम बाहेर म्हणजे त्यांची रेजिस्ट्रेशन असते आणि त्याच्यावर कारवाई आपण करतो दुसरी गोष्ट जो आहे आपला पोलीस विभाग की त्यांनी चोरी थांबवणं त्याच्यामध्ये त्यांची पण जबाबदारी आहे पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी पोलीसचे गार्ड्स मिळतो परंतु आपल्याला माहिती आहे की जो आपल्याकडे पोलीस बल जो या जळगाव जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे ते कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी त्याला काय अडचणी आहे फॉरेस्टमध्ये लाकडतोडवर कारवाई करण्यासाठी एस आर पी एफची डिप्लॉयमेंट या ठिकाणी घेण्यात आलेले आहे जवळपास तीस चाळीस जण एस आर पी एफ धुळेचे आपल्याकडे उपलब्ध आहे लाकडतोड आणि डिंगच्या चोरीसाठी तो आता पोलीस विभागाला यामध्ये कंटिन्युअस डिप्लॉयमेंट द्यायला आणि रिझर्व्ह पोलीस बल उपलब्ध करून द्यायला अडचण येत असल्यामुळे त्याच्यामध्ये वेळोवेळी ज्यावेळे घाट वगैरेवर रात्रीच्या वेळेमध्ये कारवाई करत असतात तो नाईट पेट्रोल असेल आणि आपले जो विभाग असेल त्यांच्या माध्यमातून आपण कारवाई घेतो परंतु कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी एम एस एफ महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स त्याच्या डिप्लॉयमेंट घेण्यासाठी आपण प्रयत्न करतो नाही असं असं काही नाही पोलिसांची पण मदत आपल्याला वेळोवेळी मिळतोय म्हणजे ज्या वेळ हल्ले झाले त्याच्यामध्ये कदाचित पोलीस आपल्या सोबत नसेल परंतु पोलीसची रेग्युलर डिप्लॉयमेंट आहे आणि आपल्याला माहिती आहे की पोलीस विभागांकडे म्हणजे एवढे प्रकारचे केसेस त्यांचे इन्व्हेस्टिगेशन लॉ अँड ऑर्डर बंदोबस्त इतर प्रकारच्या गोष्टी असल्यामुळे रेग्युलर कंटिन्युअस डिप्लॉयमेंट वाळूच्या विषयीमध्ये त्याला पण देणं अशक्य आहे जसे फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये आपण एस आर पी एफ घेतलेला आहे त्यासारखा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स आपण वाळूसाठी घेण्याचा प्रस्ताव केला होता त्याच्या मान्यता राज्य सरकारकडून घेतलेली आहे आता डिप्लॉयमेंटच्या वेळ आहे त्या डिप्लॉयमेंटसाठी पाठपुरावाच्या सर आपण महसूल पत्र प्रत्येक वेळेस शहराच्या बाहेर कारवाई करते परंतु प्रत्येक चौकाचौकामध्ये सीसीटीव्ही सी सी टी व्ही फुटेज सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत शेकडो वाहन आता जरी सर आपण कुठे हे केलं आत्ता सुद्धा शेकडो वाहन हे प्रत्येक चौकातून जाताना दिसतात परंतु प्रशासन महसूल चौकात करताना शहराच्या बाहेर कारवाई हे का नाही दोन तीन भाग आहे नंबर एक आहे की आपण कारवाई करतो ते आपल्याकडे जो पॉइंट ऑफ कारवाई आहे ते ते कुठलेही वाळू गट बाहेर अगर पडत असेल त्या ठिकाणी आपल्याला कारवाई करणं अपेक्षित आहे बिकॉज आपला जो पॉइंट वर महसूल बुडवतो ते वो पॉइंट आहे ज्या ठिकाणी आपला वाळू जो आहे ते एक जो